जरा बरं.
झालं ना बरं?
हम्म.
येत आहे नाशिक?
हा, मामा येते ते, मी नाही येत.
का हो?
काम आहे जरा, इथे कोण नाही ना.
आले असते. वैभव मामा?
आहे, ते पण आहे.
हो ना, तुम्हाला दुसरे दाखवतो बरं का अजून ते तीन कोण. मग तिघच येते का ते?
मोन्यान ते आहे ना अजून त्यांच्यासोबत.
हा, मोन्या भाऊ पण येतोय. मग आले असते.
हम्म.
आज काय मैदानाला नाही जायचं?
मैदान नाही, घरी की म्हशी बिशी गाय बी आहे ना, ते लक्ष ठेवायला लागतं.
या बा, हा एक आहे. उद्या जायचं आहे ना बाकी मग?
नाही नाही, उद्या नाही.
परवा परवा.
हा.
हम्म, हम्म. जे तीन आहे बा. या बा, आमच्याकडे येईल कंपल्सरी पाऊस चालू आहे.
हा ना.
हम्म.
आमच्या इकडे बी पाऊसच चालू आहे.
हो ना.
हम्म.
हम्म, हम्म, हम्म. मला आलत मोने भाऊचा सकाळी फोन.
हा.
मामाच गेलता वाटतं त्यांना. त्यांना म्हणलं काय ते नाही, काय ऐकत नाही राहिले.
हा.
येणार आहे वाटतं, 12-12:30 निघतो म्हणे. इकडे आलं की लगेच फ्रेश होतो.
हो.
घरचं लगेच तो. धुवायचंच काम चाललंय वाटतं. पाऊस नाही चालला तिकडं?
जरा उघडला बाहेर आता, चिखल तर भरपूर आहे, रिमझिम रिमझिम येते सारखं.
आमचे काही रिमझिमच चालू आहे. हे काय पूर्णपणे वल्ल झालेलं आहे. मला वाटलं येत आहे काय तुम्ही पण.
हा.
तीनला नाही ना पाहणार हा? का पाहणार?
नाही अजून काय.
नाही ना.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय चाललंय?
निवांत.
झाला का चहा नाश्ता? जेवण झालं?
हो, बसलो बोललो होतो जरा.
होय. लय लेट धुवायला घेतलाय.
लेटच असतं जरा काय.
वार सुटले, गार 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 असेल वार जरा.
हम्म, गार आहे.
विश्वा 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 शेठ.
बोला.
कुठं आहे विश्वा?
घरातच आहे.
घरातच आहे. आज नाही आला अमरापूरला होय?
नाही नाही, एकला एकला.
एकला आहे, चांगला झोपाळा बनवलायस.
पोरगी गेले शाळेत आता त्याच्या.
मोबाईल साठी कलरचं लय घासत नाही ना नंबर टाकलेलो?
नाही. जाते ना ते.
आणि लय घासत जाऊ नका. हा, नको लय घासत, ते जायला ऑटोमॅटिक.
ऑइल पेंट असतो ना जरा ते.
हो.
Oil paint. मुलशेट.
बोला ना.
काय चाललंय?
निवांत आहे.
आता काय एकलाच का?
हो.
इकडे काय विराट आहे काय हो?
हा.
आपल्याच इकडे आहे का आता?
नाही, बैल नाशिकला आहे विराट.
नाशिकला आहे.
हम्म.
ए साई, साईच आहे का हो?
गुदा आहे गुदा. चष्मा लावला नाही त्यामुळे दिसाना.
अरे नंबर काढायला जायचंय, नंबर वाढलाय चष्मा नाही घातल्यामुळे.
मग चष्मा ना लावल्यामुळे दिसाना, जरा कमी दिसते.
डोळे बिल आलो होते राव.
बाकी काय चाललंय?
तुमच्याकडेच निवांत. पाऊस चाललाय पाऊस.
हा,
पाऊस चाललाय पाऊस.
हो का?
बाकी कोण कोण आहे? हा आरडी.
मुलशेठ.
कवर झोपा काढतो.
हा.
कवर झोपा काढता.
अहो काम केलं 6 वाजेपर्यंत आणि झोपलो.
दहीहंडीचं बघ काम तुमच्याकडे आहे का हो?
कोणतं?
प्रो दहीहंडी.
नाही नाही नाही.
नाही होय.
नाही, सगळं बंद केलं, आता एकच क्षेत्र चालू आहे, बैलगाडा.
नाही म्हटलं, परत म्हटलं दहीहंडी आहे काय.
कधी मैदान होईल?
1 तारखेला उद्या. ए पायाला थोडा आतून ब्रश.
अरे तुला ऑर्डर आहे. कुठे लोकेशन काय?
सातारा.
गुरसाळे.
नको इथंच मार पाणी.
तारा.
पायाला ब्रश मार आतून जरा. त्या लागलेलं. हा, आतून आतून बघ की.
आरडी. अरे ह्यो काय जिमला गेला काय एवढ्या वेळ?
बोला की. कोण?
तुम्ही.
जिमला?
कुठे आहे?
घरी झोपलोय.
ए दादा कुठे गेले?
कसं आहे टॉपचा हत्यार.
नाद करती काय?
नात करते काय, यायलाच लागतंय. सुसगाव.
तुझगाव.
दादा कुठे?
मोहिलला सांगायला लागला आता एक हॉटेल काढ.
दादा कुठे? त्याला दूर कर ना, दूर कर म्हणा दूर.
मोहिल.
बॉल.
हॉटेल बकासूर, एक हॉटेल करायचं सुसगाव मध्ये एक.
करू ना.
कर प्लॅनिंग.
धरू नाही.
लय तुफान चालेल रे.
तोंडात.
ह्याला टप देतील भाग्यश्री हॉटेलवाल्याला.
<laughs>
काय बोलतो भाऊ, खरं की नाही?
खरंच आहे की मग.
हॉटेल बकासूर. 1 तारखेला ओपन मैदान आहे का?
आपला कर नदी.
ओपन आहे, ओपन.
बकासूर आणि चिमण्या आहे उद्या. बकासूर
तोंड धरून त्याच्या तोंडा बदली होत ना. नको त्या पाय नको तू.
चला. निघतो ऑर्डरला.
कुठं चालला?
हॉटेल.